नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. आजच्या व्हिडिओमध्ये ना तुमच्यासोबत मी साडी Collection दाखवणार आहे माझं. आणि खूप दिवसापासून सगळ्या ताईंची रिक्वेस्ट येत होती, साडी Collection दाखवा, तुमच्या साड्या छान असतात वगैरे वगैरे. पण आज दाखवू, उद्या दाखवू, परवा दाखवू असं माझं चालू होतं. आणि शेवटी आज म्हटलं चला आज आहे ना तुमच्यासोबत शेअर करते म्हटलं साडी Collection. आणि त्यातल्या त्यात आज आहे ना तुमच्यासोबत माझ्या सगळ्या गुलाबी साड्या ज्या आहेत ना त्या मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. कुणाकडे कोणता कलर जास्त असतो, कुणाकडे कोणता कलर जास्त असतो, एखाद्याला गुलाबी, एखाद्याला लाल, एखाद्याला काळा, निळा असे सगळे कलर आवडत असतात. मला पण तसे बाकीचे कलर पण आवडतात, पण म्हणजे असं लक्ष नसताना किंवा घ्यायला गेलं साडी की डायरेक्ट आपण गुलाबी कलरच्या साडीवर हात ठेवतो, ही मला घ्यायची आहे. आणि अशा करत करत माझ्याकडे गुलाबी साड्या किती जमलेल्या आहेत ते मी तुमच्यासोबत आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. आणि तुम्हाला दिसत असेल सगळ्यात पहिली ही साडी मी घातलेली साडी आहे. आणि ही होती मला वाटतं साडेसहाशेची साडी आहे आणि ही गुलाबीच आहे. तिचं मस्त असं छान असं ब्लाऊज आहे, छान त्याच्यावर कॉन्ट्रास्ट म्हणून ब्ल्यू कलरचं. तर आता पुढच्या साड्या तुम्हाला दाखवते. तर ह्या पाय इकडं हे सगळ्या साड्या आहेत माझ्या, अशा मी लावलेल्या आहेत. ह्या बॉक्समध्ये आहेत ना सगळे ब्लाऊज ठेवलेले आहेत. इथं वरती सगळ्या डेली यूजच्या साड्या असतात, म्हणजे पाच सहा सा साड्या साधारण मी आलटून पलटून घालत असते, सोबत ड्रेस पण असतात. आणि ह्या साड्या अशा ठेवलेल्या आहेत इकडं. इकडं खाली हे ड्रेसेस आहेत, इकडं पेटीकोट आहेत आणि इकडं पुन्हा जे पार्टीवेअर साड्या, पार्टीवेअर ड्रेस असतात ना त्या आहेत. तर इन शॉर्ट तुम्हाला माझं वॉर्डरोब टूर पण मी देऊन दिलेला आहे. आणि चला मग आता सगळ्या पिंक कलरच्या सगळ्या गुलाबी साड्या आपण काढूया आणि तुमच्यासोबत त्या दाखवते तुम्हाला. आता
मम्मा, एवढा गुलाबी साडी तुझं तर वर्ल्ड रेकॉर्ड आहे का?
<laughs> नाही ग बाई,
तू एक काम कर, गुलाबी साड्याचा वर्ल्ड रेकॉर्ड बनव.
नाही नाही हो.
निघत पण नाही त्या एवढ्या, तीन तीन एक सोबत.
चला आता ही पण थोडी लाईट गुलाबी कलरमध्येच मोड, हां त्याच्यामुळे ती पण काढली.
ग्रेश पिंक.
तर ही जी साडी ना हिचा फक्त पदर गुलाबी आहे, पण तुम्हाला वाटलं तुम्ही काउंट करू शकता, नाही वाटलं नाही काउंट करू शकत. गुलाबी म्हणजे एक एकदम पूर्ण डायरेक्ट गुलाबी नाही म्हणू शकणार आपण, थोडंसं त्याच्यामध्ये डार्क गुलाबी, लाईट गुलाबी किंवा अबोली थोडासा गुलाबी अशा कलरच्या मी सगळ्या साड्या आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
गुलाबी साडी आणि लाल गुलाबी साडीवाली पोरगीने एवढ्या साड्या बघितल्या ना.
मम्मी, मामाच्या लग्नाला तू घातली होती ती ग्रीन साडी, पण नव्हती थोडीशी पिंक पिंक.
हां, मग ती पण घेतली. ही गुलाबी नाही पण
गुलाबीच आहे ना गं, ही गुलाबी सारखीच आहे काढते पण लाल थोडी ती.
आणि ही माझी ना मस्त फेवरेट साडी आहे. माझं अर्ध कपाट तर गुलाबी साड्या बाहेर काढल्यावरच खाली झालेलं आहे. आणि आता सगळ्या साड्या मी तुम्हाला दाखवते, चला.
रोज पिंक कलरची. संपला शेवटी. थोडी साईड हो गं, दिसू दे ना.
नऊवारी पण गुलाबीच आहे.
कोण? <laughs> गुलाबी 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 गुलाबी.
ओढण्यावर. Thanks हं, पहिलं सर्वात आधी तुझं thanks, माझा छान व्हिडिओ घेते त्याच्यासाठी. तर चला आता आपण सुरुवात करूया. एक एक करून सगळ्या साड्या मी तुम्हाला दाखवते. आणि पहिली साडी आहे ही पा. तर ही पा अशी आहे. आणि हे पा, हिची ही जी बॉर्डर आहे ना, इकडं असं मस्त नेटची बॉर्डर आहे हिला. हे पा, आणि असे फ्लॉवर आहेत असं पूर्ण, म्हणजे जे काठांवर आहे ना अशी व्हाईट कलरच्या नेटची बॉर्डर आहे त्याला. आणि मध्ये मध्ये असे मोती आहेत पा. आणि तिचे हे पा असे मोती आहेत मध्ये मध्ये. आणि तिचे काठ जे आहेत ना आणखीन ते असे दिलेले आहेत मस्त त्यांनी. आणि पदर पण खूप सुंदर आहे पा तुम्ही. हे पा, पदर पण तुम्ही बघताय, असा तिचा पदर आहे मस्त. आणि ही साडी साडेसहाशेची होती आणि पूर्ण कॉटनची साडी आहे ती. आणि उन्हाळ्यामध्ये घालण्यासाठी तर इतकी छान आहे ना, एकदम मस्त आहे. तिचं ब्लाऊज जे आहे ना ते याच कलरचं ब्लाऊज आहे तिच्यावर. आणि मला खूप जास्त आवडते ही साडी. जेव्हा ही घ्यायला गेलो ना आम्ही, याच्यामध्ये ना दोन कलर होते, एक असं पॅरेट ग्रीन कलर होता आणि एक हा होता. तर माझं कन्फ्युजन चालू होतं, मला तो घ्यायचा की हा घ्यायचा, हा घ्यायचा की तो घ्यायचा. पण शेवटी नाही, पण शेवटी मी जो गुलाबी कलरमधला सारखा शेड होता ना तर त्याच शेडमध्ये माझं म्हणजे चॉईस केला.
दोघे घेतलेस ना?
आणि हिच्यासोबत अजून एक घेतली होती कॉटनची, हां ती रेड आणि ब्ल्यू होती कॉटनची. तर हे पहा,
गड्या आता बघ तुला किती घड्या करायला लागेल.
तर ही झाली एक साडी. आणि त्याच्यानंतर आहे ना ही साडी आता मागे संक्रांतीच्या वेळेला घेतली होती, तिचं मी ब्लाऊज पण अजून शिवलेलं नाही आहे. आणि ही पण तुम्हाला खूप आवडली होती पहा सगळ्यांना. आणि ही मला वाटतं काहीतरी आठशेची साडी होती.
तर हे पहा, ही जी साडी आहे ना मीशोवरून घेतली होती मी आणि मला वाटतं संक्रांतच्या वेळेला घेतली होती. तिची जी बॉर्डर आहे ना ती पहा तुम्ही बघू शकता किती छान आहे, मस्त अशी सिक्वेन्स आहे तिच्यावर आणि नेटची बॉर्डर आहे. आणि हे ब्लाऊज आहे तिच्यावर, अजून ब्लाऊज पण शिवायचं राहिलं आहे माझं पहा. हे पहा असं ब्लाऊज आहे आणि ते शिवेल मी नंतर. आणि तिचीवाली जी हे पहा लेस पण आहे ना ती पण किती सुंदर आहे पहा. आणि अशी मस्तपैकी डार्क कलरची लेस आहे आणि लाईट पिंक कलर, एकदम लाईट पिंक कलर आहे, थोडासा काळपट असा. तर इतकी सुंदर वाटते ना अंगावर, एकदम रिच लुक येतं तिचंवालं. तर ही होती मला वाटतं काहीतरी साडेसातशे का कायची अशी साडी होती ती. तर घड्या मी नंतर घालणार आहे, कारण आता घडी घालायला जाईल तर मग व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. तर ही पण मीशोवरून घेतलेली साडी होती आणि हिला जवळजवळ झाले पाच वर्ष, तर तेव्हा घेतलेली होती. पण हिच्या म्हणजे ही कशासाठी घेते मी, हिचा पदर गुलाबी आहे पहा, तुम्ही तुम्हाला दिसेल पहा. हे पहा पदरमध्ये असे जे हे आहेत ना असे छोटे छोटे ते गोंडे आणि हे बॉर्डर आहे ना, बॉर्डर गुलाबी आहे, बाकी काही नाही हिच्यात गुलाबी असं.
गोंडे. ब्लाऊज.
हां ब्लाऊज गुलाबी आहे तिच्या, तिचं पूर्ण गुलाबी कलरचं, म्हणजे हा जो कलर आहे ना या कलरचं तिचं ब्लाऊज आहे. आणि म्हणजे ह्या साडीत पण गुलाबी कलर आहे माझा, म्हणून मी दाखवते तुम्हाला. आणि पूर्ण कॉटनची साडी आहे ही, तर ही पण छान आहे साडी, मला आवडते. तर त्याच्यानंतर ही जी साडी ना ही भावाच्या हळदीच्या वेळेला घेतली होती मी. पहा तुम्ही किती सुंदर आहे डायरेक्ट. हे पहा तिचं पूर्ण पूर्ण साडीवर आहे ना असे मस्त सिक्वेन्स आहेत पहा तुम्ही, असं छान डायमंड वगैरे आहेत असे. आणि हे पहा असं पूर्ण असं भरलेली साडी, भरलेला पदर वगैरे, इतकी छान साडी ना, म्हणजे असं म्हणतो ना आपण <laughs> एकदम जवळची साडी, तसे सगळ्याच साड्या माझ्या जवळच्या आहेत.
वाव.
तर हे पहा, हे पहा तुम्ही बघू शकता किती मस्त छान असे तिच्यावर पूर्ण पूर्ण काम म्हणजे एकदम भरीव काम केलेलं आहे. आणि ही साडी होती तीन हजार आठशे अशी ही साडी होती. भावाच्या लग्नाच्या वेळेला घेतली होती मी, हळदीला घातलेली आहे. तुम्ही जर माझ्या भावाच्या लग्नाचे व्हिडिओ पाहिले असतील तर त्याच्यात तुम्हाला तुम्ही बघितलीच असेल. असं एकदम सुंदर म्हणजे तिच्यावर एकदम काम असं केलेलं आहे ना, तर कोणी पण तिच्या प्रेमात पडेल अशी साडी आहे. एकदम सॉफ्ट आणि <laughs> मस्तच आहे, म्हणजे तिची तारीफ करावी तेवढी कमीच आहे अशी साडी आहे. आणि त्याच्यानंतर फक्त तिला ना हळदीला घातली होती, त्याच्यामुळे इथं हळदीचा डाग पडलेला आहे. मग ते काही नाही, याच्यामध्ये होऊन जाईल, ते ड्राय क्लीन वगैरे करेल ना त्याच्यात होऊन जाईल, कारण आमच्याच हाताची हळद होती ना, तर मग त्याच्यामुळे ते तसं हळदीचा डाग पडून गेलेला आहे. त्याच्यानंतर आता ही जी साडी ना तर ही आहे दिवाळीला घेतलेली ती साडी मी. आणि हा हा जो प्रकार आहे ना आता नवीन आलेला आहे तो. आणि ही ना माझ्या वहिनीच्या डोहाळे जेवणाला घातलेली होती मी. तुम्ही डोहाळे जेवणाचा व्हिडिओ पाहिलाच असेल. तिचा पदर कुठे गेला गं? <laughs> हां सापडली. तर हे पहा अशी साडी ही. आणि ही होती नऊशे नव्वदची, म्हणजे हजार रुपये धरून घ्या तुम्ही. तर अशी साडी ही पहा. आणि हे पहा तुम्ही तिच्यावरचं जे काम आहे ना, पूर्ण बॉर्डर आणि असं मध्ये पूर्ण पूर्ण भरलेली आहे थेटपर्यंत, अशीच डिझाईन आहे बरं का पूर्ण. आणि हिच्यावरचं जे ब्लाऊज आहे ना तर ते सेम आहे, म्हणजे कॉन्ट्रास्ट नाही आहे, असं ब्लाऊज आहे बघ. या त्याच कलरचं ब्लाऊज वगैरे आहे हिच्यावर. आणि ही होती हजार रुपयापर्यंतची साडी, म्हणजे हजारची होती. आणि ही ब्लॅक साडीची किंमत तुम्हाला सांगायची राहिली, ही जी होती ना ही त्यावेळेला मी घेतली होती काहीतरी पाचशे रुपयापर्यंत घेतली होती तीन चार वर्षापूर्वी. आणि आता उलट या साडीची किंमत आहे ना कमी झालेली आहे, आता साडेतीनशेपर्यंत मिळते ही साडी कॉटनची असे. ही साडी नंतर दाखवेल तुम्हाला, ठीक आहे. त्याच्यानंतर आता हा दुसरा जो <laughs> झोला सेक्शन आहे ना तो काढते मी.
झोला.
तर ही एक साडी आहे पहा. आता ही आहे, तुम्ही बऱ्याच जणांनी व्हिडिओमध्ये पाहिलेले, पण बऱ्याचशा साड्या मी व्हिडिओमध्ये घालत असते आलटून पालटून. मला त्याच त्याच साड्या नेसायला कंटाळा आला की मी वेगवेगळ्या साड्या घालत असते. <laughs> तर हे पहा ही साडी आहे आणि हिची पण तुम्ही बॉर्डर बघू शकताय. हे पहा एकदम मस्त आहे अशी. हे पहा अशी मस्त तिच्यात कटवर्क आहे आणि पूर्ण प्लेन साडी आहे. ब्लाऊज तिचं ह्याच कलरचं आहे. बाराशेची ही साडी होती. आणि तिचा जो कापड आहे ना, मला कापडचं फारसं असं नॉलेज नाही आहे, मला म्हणजे सांगता नाही येत, पण मला वाटतं ना नेहामधला कापड आहे असं थोडासा. तुम्हीच सांगा मला कमेंट करून हा कापड कोणता आहे ते, पण खूप छान आहे. बाराशेची साडी आहे, दिवाळीलाही घेतली होती. माहेरची माहेरची साडी ती, माहेरची साडी नेसली माहेरची साडी. तर असं आहे पहा, मस्त आहे. थोडासा रेडिश गुलाबी कलर आहे तिचावाला, पण मग अंगावर छान दिसते अशी.
Rose pink colour type.
हां. आणि त्याच्यानंतर ही साडी पहा. तर ही साडी पण आहे ना माझी इतकी फेवरेट आहे ना, हे पहा अशी खूप फेवरेट साडी. ही आईची साडी होती आणि मला जेव्हा पाहायला आले ना हे, तर ह्या साडीवरच मी म्हणजे त्यांच्यासमोर गेली होती. मुलगी बघायला बघायचा जो कार्यक्रम असतो ना तर तो ह्या साडीवर झाला होता आणि ह्या साडीवर मला त्यांनी पसंत केलेलं होतं. तर मग मी इकडं आल्यानंतर पण त्यांनी मला विचारलं की म्हणे तू ती साडी नाही आणली का, नाही आणली का. मग आईची साडी घातलेली होती मी, पण मग मी इकडं घेऊन आले मग नंतर, आणि अजून पण ती माझ्याजवळच आहे अशी आहे ती साडी. मध्ये मध्ये मी नेसत असते ती, पण मग त्यावेळेला ती मला वाटतं तेव्हा होती काहीतरी ती बाराशेला वगैरे होती, बा दोन हजार बाराच्या आधी, दोन हजार बाराच्या आधीची साडी ती. पण मग ती माझ्याजवळ अजून कायम आहे. आणि ती एक गुलाब एक गुलाबी साडी अजून आहे जी यांनी मला पहिल्यांदा घेतली होती, पण ती आता कुठेतरी आहे, कोणत्या तरी एखाद्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करेल ती.
हां, ती ना ग ब्लॅक व्हाईट पिंक अशी.
हां हां तीच तीच, हां तीच.
तुझं लांबांचं ब्लाऊज होतं त्याचं.
तर ती कोणत्या तरी व्हिडिओमध्ये दाखवेल तुम्हाला. पण मग ही जी साडी आहे ना ही आईची होती, पण मग मुलगी पाहण्याचा कार्यक्रम असतो तर त्यावेळेला मी घातली होती आणि ही साडी मला खूप छान दिसायची तेव्हा, म्हणजे आता पण दिसेल एखाद वेळेला घालून दाखवेल मी. आता बघा तुम्ही असे हे तिच्यामध्ये सिक्वेन्स आहे ना ठिकठिकाणी असे आहेत आणि ही अशी बॉर्डर आहे छानपैकी टिकली वर्कची, सिक्वेन्सची अशी साडी पण असं आहे. त्याच्यानंतर
बिडार हे वही बिडार
आणि त्याच्यानंतर ही साडी तुम्ही खूप व्हिडिओमध्ये पण पाहिलेली आहे, इतकी मस्त आहे ना बा तुम्ही, छोटीशी घडी होती, किती छोटी घडी होऊन जाते तिची, अंगावर अशी वाटते की ती आहे की नाही असं म्हणून.
<laughs> सुडसुडीत.
हां, उन्हाळ्यात घालायला तर इतकी मस्त आहे, तर काय सांगू तुम्हाला. हे पहा अशी.
आणि तिचा ब्लाऊज तर मला खूप आवडतो फुगऱ्या बायांचा,
हां, तिचं ब्लाऊज मी असं याचं शिवलेलं आहे, काय म्हणतात त्याला, हां फु फुगाबाई <laughs> जुन्या काळात फुगाबाई म्हणायचे, आता काहीतरी गोपीभाऊ गोपीभाऊ ब्लाऊज शिवलेलं आहे मी तिचं.
फुगऱ्या बायांचा.
आणि हे पा तिची पण आहे ना लेस अशी मस्त डायमंड वगैरे लागलेले आहेत, म्हणजे खरोखरचे डायमंड नाही बरं <laughs> हे असे असे डायमंडची लेस आहे मस्तपैकी पायपिंगची आणि लायनिंगची साडी आहे ती, म्हणजे असं पण खूप छान दिसते अंगावर, अशी मस्त वाटते. मला जेव्हा व्हिडिओमध्ये घालते तेव्हा पण खूप जणांच्या कमेंट्स आल्या होत्या या साडीबद्दल की साडी छान आहे, साडी छान आहे असं. तर हे ही पण एक गुलाबी कलरची आहे आणि ही होती साडेआठशेची साडी, ही दोन वर्षाच्या दिवाळीला घेतलेली होती, साडेआठशेची होती, पण तिचे पुरेपूर पैसे वसूल झाले असं मला वाटतं, कारण खूप छान साडी आहे. किती छोटीशी घडी होते, जेव्हा आपल्याला कमी कपडे घेऊन जायचे आहेत आणि नाही सॉरी कपडे जास्त घेऊन जायचे आणि बॅग पण भरली नको पाहिजे, त्यावेळेला अशा साड्या असे कपडे खूप कामी येतात.
मी पण वापरेल ती.
म्हणजे दोन साड्यांची जागा काय एक साडीची जागा जागेमध्ये दोन साड्या होऊन जातात असं बोलायचं तुम्हाला. चला ही पण झाली. आणि त्याच्यानंतर ही पण आहे गुलाबी कलरची साडी, ही पण होती सहाशेची. हे पहा असं होतं, अशी लेस आहे तिला आणि ही काय म्हणतात तिला पदर वेगळा आणि मध्ये ना मि मिरींचा जो भाग असतो ना प्लेटींचा, त्या भागामध्ये अशी असते आणि पदर असा गुलाबी असतो हिचा अशी आहे. आणि हिच्यावरचं ब्लाऊज आहे ना असं होतं वाईन कलरचं, मग ते ब्लाऊज काय मी शिवलं नाही कारण इतर गुलाबी साड्यांवरचे खूप सारे ब्लाऊज मग इकडं तिकडं मी घालून घेत असते, म्हटलं सगळेच काय शिवत बसायचे. हिला काहीतरी सायटीन पल्लो का असं काहीतरी म्हणतात ह्या साडीला, म्हणजे पदर फक्त वेगळा आणि जे प्लेटी असतात ना प्लेटींमध्ये वेगळी अशी. आणि हिचा आहे ना मस्त नेहाचा कापड आहे बा तुम्ही, एकदम मस्त साडी अशी. आणि इकडं हे असं प्लेटिंगमध्ये येतं पण.
गुलाबी गुलाबी गुलाबी.
आणि तुम्ही अजून विचार विचाराल की तू साड्या कुठून घेते किंवा काय, तर स्पेसिफिक अशा एका ठिकाणावरून नाही घेतलेल्या आहेत त्या, बाकीच्या एक दोन तीन साड्या मिशोवरून आहेत, बाकीच्या कासुदा म्हणजे माझ्या माहेरच्या आहेत, बाकीच्या दोन तीन जळगाववरच्या आहेत, बाकीच्या दोन तीन धुळ्याच्या आहेत आणि बाकीच्या अमळनेरच्या पण आहेत असं आहे.
मग अमळनेर आणि अजून बरेच गावांमधून घेतलेले आपण.
आणि पाहता ही पण आहे ना गुलाबी साडी पहा, हिची पण लायनिंगची आहे, पण चुनडीच्या टाईपचं आहे ते. आणि असं हे पायपिंग वर्क आहे हिच्यावर, असं लेसवर पूर्ण असं आहे पहा, असं पायपिंग वर्क आहे लेसवर. आणि अशी हे पहा अशी. तर माझं असं झालं होतं एकाच दिवाळीला काय झालं होतं माहिती का, सांगते तुम्हाला. ही जी साडी घेतली ना मी, तर ही अमळनेरवरून घेतली होती. आणि इथून जेव्हा आम्ही इकडे गेली कासुद्याला, नाही सॉरी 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 ही साडी ना ही अमळनेरला घेतली होती. आणि इथून जेव्हा कासुद्याला गेली दिवाळीसाठी, दिवाळीला ही साडी घेतली मी, मी स्वतःच गेली, माझी म्हण म्हटलं चला कोणी आपल्याला घेऊ नको घेऊ, मी स्वतःच घेऊन आली. इथून दुकानावरून घेतली अमळनेरची दिवाळीची साडी. आणि मग इथून कासुद्याला जेव्हा मी गेली ना, तर कासुद्याला आम्ही गेलो साडी घेण्यासाठी, तर तिथं पण मला हीच आवडली. तर तुम्ही विचार करा पहा, त्याच दिवाळीला इथून घेतलेली, दोन चारच दिवस झालेले आणि नंतर तिकडे गेली तर ही सेम साडी मला आवडली. तर त्याच्यामुळे मग मी ही साडी ना मी आताच आणलेली, मी आईकडेच, आईला म्हटलं ही तूच वापर, कारण ह्या दोघी एकदम सेम दिसतात म्हटलं. <laughs> आणि ही पण होती काहीतरी आठशे साडेआठशेची साडी होती ही पण. त्याच्यानंतर ही साडी पहा, आता ही साडी तुम्ही म्हणाल हिला तीन वर्ष झाले आणि अजून एकदा पण घातली नाही मी तिला.
लग्नासाठी राहू दिली वाटतं तू मामाच्या.
<laughs> नाही ग, असं योगच येत नाही तिला घालण्याचा. ती ना याची आहे, कॉटनची आहे पूर्ण, हम्म चुंदडीची बांधणीची कॉटनची ती पहा किती फ्रेश कलर आहे तिचा मस्त.
बांधणी चुंदडी
आणि तिच्यावरचं हे ब्लाऊज आहे असं, हे असं ब्लाऊज आहे तिच्यावरचं पण ब्लाऊज शिवलं गेलेलं आहे. तीन वर्ष झाले साडी घेऊन. आणि ही साडी कुठे घेतली होती मी, माझी मावशी आधी इथं अमळनेरला राहायची, जी हेडाव्याची मावशी ना ती, तर तिच्या कॉलनीमध्ये एक एक मॅडम म्हणजे त्या साड्या विकायच्या, तर त्यांच्याकडून मी घेतलेली होती साडी. दोन घेतलेल्या त्या, एक रेड आणि ब्लॅक तुम्ही मला व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे कॉटनची ती, आणि एक ही. तर ही अजून एकदा पण घातलेली नाही. आणि ही काहीतरी साडेआठशे का काय अशी होती, मला आता व्यवस्थित आठवत नाही हिची किंमत. तर हे बघ अशी साडी, किती फ्रेश कलर आहे ना, पण गुलाबीच कलर आहे हिचा पण. पहा
मी घालेली एकदा. तर सगळा साड्या घालेला रे, ए टू झेड.
घालशील सगळ्या घालशील, सगळ्या तुझ्याच आहेत, मी कुठं घेऊन जाणार आहे.
नाही कुठेच निघून जाणार.
हिची हिची घडी तशीच राहू देते, कारण ती कॉटनची आहे आणि चुरगळली तर पुन्हा, कारण अजून एकदा पण नेसलेली नाही आहे ती. आता त्याच्यानंतर हा लॉट
तिसरा तिसरा गुच्छा
गुलाबी साडीचा. आणि ही पा, ही माझ्या लग्नाची साडी आहे. ही गोपीभाऊ साडी म्हणायचे तिला तेव्हा, लग्नाची आहे ती. आणि वरती नेट असतं तिची, खूप जुनी आहे, बऱ्याच जणांना माहिती पण असेल. तुम्ही म्हणशाल की ती जुन्या साड्या सांभाळून ठेवते, पण मला सहजासहजी साड्या किंवा कपडे पूर्ण फाटल्याशिवाय मला फेकू वाटत नाही. मी त्या पुन्हा आलटून पालटून नेसत असते, कारण आपण पैसे घेऊन घेतलेले असतात ते काय असेच थोडे.
वसूल तर व्हायला पाहिजे.
<laughs> तेच ना, वसूल तर व्हायला पाहिजे. जोपर्यंत ते पूर्ण फाटतात ना किंवा आता म्हणजे खूप खराब झाले, त्याच वेळेला मी ते टाकत असते, अदरवाईज मी त्यांना टाकतच नाही असे.
आता ही पहा, ही जी साडी आहे ना, हे पहा तुम्ही, हिच्यात आहे ना मस्त कुयरीचं वर्क आहे आणि ठिकठिकाणी असं डायमंड आहे. आणि ही तर इतकी छान दिसायची ना मला तेव्हा, नवीन लग्न झालं होतं तेव्हा. आता खूप दिवसांची घातली नाही ग माऊ मी हिला.
मम्मा तो कलर किती गोरा होता यार तेव्हा.
हा ना गं, तर कसं काय असं होऊन गेलं काय माहिती. हे पहा, असं तिला आहे ना नेटचा पदर होता आणि मग इकडे आहे ना पाटली पल्लो साडी म्हणायचे पाहिलं, पाटली पल्लो आता नाव आठवलं मला. आणि इकडं मिऱ्यांमध्ये ना अशी यायची, ती इतकी सुंदर वाटायची ना त्यावेळेला. आणि ही तेव्हा साडेतीन हजाराची होती लग्नाच्या वेळेला, असं होतं. मस्त होती लग्नाच्या साड्या, कधी पण आपण रोज देतो आठवण म्हणून कायम असं.
ते सगळ्या एकदा लग्नाच्या साड्या दाखवतो एक व्हिडिओ स्पेशल.
हम्म. हळदीची फक्त आपल्याला वापरायला लागते. आणि ही पा ही होती मला वाटतं बाराशेची होती असं वाटतं ही साडी. आणि ही इतकी छान भेटली ना. आणि आमच्याच कॉलनीमध्ये ना एक ताई ना त्या साड्या विकतात, तर त्यांच्याकडून मी घेतली होती ही साडी. इतकी मस्त भेटली ना मला ही साडी. पहा तुम्ही, हिच्यावरचा फोटो पण आहे, माझ्या मावशीच्या मुलीच्या लग्नाला मी घातली होती. फक्त बाराशेची साडी आहे. म्हणजे फक्त का बरं म्हणते मी, कारण अशा साऊथ इंडियन पॅटर्नच्या साड्या सहा हजार दहा हजार अशा राहतात आणि तरी त्या पाहिजे तशा, म्हणजे आपण म्हणतो ना त्याचं लुक नाही येत पाहिजे तसं. आणि त्या मानाने ही साडी मला इतकी भारी भेटून गेली ना, म्हणजे साऊथ इंडियन पॅटर्नची साडी आहे. हिच्यावरचं ब्लाऊज पण खूप छान शिवलेलं आहे मी आणि खूप सुंदर साडी आहे बघ.
आणि कोइन्सिडेन्सली मामींकडे सुद्धा अशी सेमच साडी आहे, पूर्ण सेम.
हां, आणि तिचं वर्क पण पहा तुम्ही, हे असं आहे किती छान. हे पहा की तिची ही जी किनार आहे ना ती पण इतकी मस्त आहे ना, हे पहा तुम्ही. आणि पदर पण तुम्ही बघताय पहा, वाव. हे पहा, हा पदर तुम्ही बघताय किती भरलेला पदर आहे मस्त आणि खूप सुंदर साडी आहे. मी जेव्हा घातली होती ना माझ्या मावस बहिणीच्या लग्नात, तेव्हा मला सगळेजण विचारत होते की साडी खूप छान आहे, खूप छान आहे, कितीची घेतली वगैरे असं. पण दोन तीन जणांनी, माझी मावशी वगैरेने सांगितली पण होती आम्हाला सेम पॅटर्न आणून दे, पण पुन्हा तसं पॅटर्न काही आलं नाही. आणि मला खरंच खूप आवडते मनापासून साडी. मला साड्या आहे ना अशा आवडतात की त्या जास्त महाग पण नको पाहिजे आणि आपल्याला आवडल्या पण पाहिजे, असं असतं, असं असतं म्हणजे <laughs> असं आहे.
असं आहे.
आणि मी जेव्हा साडी घ्यायला जाते ना, मी एक गोष्ट स्वतः स्वतःला एक म्हणजे असं, जोपर्यंत ती साडी मला पाहिल्याबरोबर आवडत नाही तोपर्यंत मी ती साडी घेतच नाही, नाहीतर मग मी परत येऊन जाते वाटल्यास दुकानावरून, असं आहे माझं. मग <laughs> नाहीतर मग आपण काय होतो की घ्यायची म्हणून घ्यायची आहे आणि कोणती पण घेऊन टाकायची आणि मग नंतर वेगळं महाग पडली वगैरे, म्हणजे असं माझ्यासोबत पण होतं काही वेळेला, मी पण फसून जाते. पण मग तसं आता ही थोडीशी मला महाग पडली असं मला कधी कधी वाटतं. ही पहा ही साडी,
किती छान आहे.
ही साडी सतराशेची आहे. हे पहा, पण आहे ना, एक आहे की पूर्ण भरलेली आहे आणि नेसल्यावर अजिबात असं वाटत नाही की असं काठांची साडी कसं असं फुगीर होते वगैरे, तसं नाही. एकदम अशी चोपून मस्त छान नेसली जाते ही साडी अशी.
तुला का बरं वाटतं तसं?
तर वाटतं थोडंफार. चा पदर दाखवते तुम्हाला.
तुझ्याकडे ही साडी होती, मी विसरूनच गेले. तुझ्याकडे अशी पण साडी होती, मी विसरूनच गेली.
हे पहा, छान आहे ना. ही पण पाहिली तुम्ही माझ्या काही व्हिडिओमध्ये पाहिलेली असेल. असं आहे पहा.
हां, तू ती श्यामाच्या साखरपुड्याला घातली होती ही ती.
हां, भावाच्या एंगेजमेंटसाठी घेतलेली होती ही साडी मी. आणि पहा तुम्ही पूर्ण भरलेली पहा, अगदी म्हणजे शेवटपर्यंत भरलेली, म्हणूनच कदाचित ती महाग असेल. हे पहा,
मला आता आठवलं मी कुठून घेतली होती, का बघितली होती.
पूर्ण शेवटपर्यंत भरलेली साडी. आणि ही अमळनेरवरूनच घेतलेली होती मी.
सचिन अलेक्स.
आणि नंतर मला हे खूप जास्त झाड साड्यांच्या घड्या वगैरे करावं लागणार आहेत पहा. त्याच्यानंतर ही पण साडी, हिच्यासाठी पण तुम्ही खूप विचारलं होतं सगळ्यांनी. तिला मस्त असं पायपिंग वर्क आहे पहा, कॉन्ट्रास्ट असं.
किती गुलाबी साडी बाई तुझ्याकडे.
तर आता पहा ही ही साडी ना, ही इथंच आमच्या कॉलनीमधल्या ताईंकडून घेतलेली होती. त्यांच्याकडे पण खूप छान छान साड्या येत राहतात. आणि ही होती साडेसहाशेची साडी होती पहा. आणि तिचं तुम्ही बॉर्डर बघताय की कॉन्ट्रास्ट अशी मस्त तिला पायपिंग आहे ग्रीन कलरची, आणि मध्ये असे छान छान असे ग्रीन कलरमध्ये असे आरशे पण आहेत येलो कलरमध्ये, आणि पूर्ण असं तिच्यावर असं भरलेली आहे ती. light Pink कलर आहे एकदम. आणि तिच्यावरचं जे ब्लाऊज आहे ना ते असं ग्रीन कलरचं आहे सेम. आणि ते ब्लाऊज पण मी थोडं वेगळ्या पद्धतीचं शिवलेलं आहे ना, त्याच्यामुळे इतकी मस्त वाटते ना ही साडी. आणि सिम्पल आणि सोबर दिसते, असं जास्त झगमग पण दिसत नाही आणि काय नाही. आणि मेन म्हणजे आपण ही लग्नांना पण घालू शकतो, इतकी सुंदर वाटते ती साडी. हे पहा. आणि तिच्यामध्ये ना असं आता आपला गव्हाळ कलर आहे जसा माझावाला, तर गव्हाळ कलर कलरसाठी एकदम अशी <laughs> सूट होईल अशी साडी आहे पहा. हे पहा, असं हे सिक्वेन्स आहे इकडं मस्तपैकी.
हे बघ, हाती घोडा
तिच्यावर सगळं मिळून जाईल तुम्हाला, हाती घोडा पालखी <laughs> असं आहे पहा. हे पहा, यांनी हे वाजवताय तिकडं, काय म्हणतात त्याला मला आता आठवत नाही.
पुंगारी
ते त्यांनी ड्रेस घातलेला आहे छान तो. तर अशी आहे ही पण साडेसहाशेची साडी आहे. आणि तिच्यावरचं ब्लाऊज ग्रीन आहे, म्हणजे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे तिचं. आणि त्याच्यानंतर ही साडी आहे, ही पारोळ्याला घेतली होती आम्ही जेव्हा पारोळ्याला राहायचो ना, तर त्यावेळेला ही बाराशेची साडी होती. तर हे पहा, ही साडी होती बाराशेची आणि ही पारोळ्याला घेतली होती पहा. तर हिचा पण गुलाबीच कलर आहे आणि पूर्ण भरलेली आहे, पूर्ण वर्क आहे तिच्यामध्ये पहा तुम्ही.
गोल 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 गोल
हां, सगळ्या गोल गोल चकल्या आहेत तिच्यामध्ये हे पहा.
चकले.
पदर पण खूप छान आहे, गोल्डन असा साऊथ इंडियन लुक वाटायचं मला हिचं तेव्हा, असं गोल्डन पदर असल्यामुळे असं होतं. कारण तेव्हा ती साऊथ इंडियनची हिरोईन नाही का अनुष्का शेट्टी, तर तिची एका पिक्चरमध्ये अशीच साडी घातलेली होती तिने.
साईज झिरोमध्ये
नाही, दुसराच होता तो पिक्चर. आणि तर झाल्या का सगळ्या साड्या?
राहिली I think एक.
नाही ग, झाल्या ना.
बघायची घडीची घडी राहिली का?
नाही ग, झाली ना. आणि माझी पैठणी जी आहे ना भावाच्या लग्नाची, तर कृष्णाने माझा जो मेकअप केला त्याच्यात मी घातली होती, तर तिचं पण ब्लाऊज आणि काठ गुलाबीच कलरचे आहेत. पण पैठणी नंतरच्या व्हिडिओमध्ये दाखवेल म्हटलं केव्हा तरी. ती तुम्ही पाहिलीच असेल कृष्णाने जो मेकअप केला त्या व्हिडिओमध्ये, तिच्यात बी गुलाबी कलर आहे. तर आता या सगळ्या साड्या आहेत पहा.
मोजून सांगा. डायरेक्ट डोंगर आहे मम्मी.
पहा आता एवढ्या साड्या आहेत त्या सगळ्या गुलाबी साड्या. आता हा किती पसारा आहे तुम्हाला व्हिडिओ तर पाहायला थोडासाच वेळ वेळेमध्ये पाहायला जाईल, पण त्याच्यामुळेच मी ठरवलं की म्हटलं सगळ्या साड्या एकदम काही दाखवत नाही, आधी फक्त गुलाबी साड्या दाखवते, नंतर मग सगळ्या ज्या काठांच्या किंवा पार्टीवेअर साड्या माझ्याकडे असतील त्या दाखवेल, आणि त्याच्यानंतर फक्त डेली यूजच्या ज्या साध्या साड्या असतात ना त्या दाखवेल म्हटलं. आता ह्या घडी करून मला ठेवायला खूप वेळ लागून जाईल. मागे आई आली होती ना, मला बरं नव्हतं तेव्हा, तेव्हा आईने ठेवून दिल्या होत्या मला.
किती वेळ रचून दिलो ताईने तो कपाट.
तर आता सगळ्या या साड्या मला घड्या करून ठेवायला खूप वेळ लागणार आहे. तर आता आवरून घेते पटापट. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि काल पण व्हिडिओ आला नाही, काही ताई सांगत होत्या, कमेंट करत होत्या की व्हिडिओ काल पाठवला नाही, आज पण नाही, तर शूटच केला नाही व्हिडिओ, त्याच्यामुळे पाठवला गेला नाही. तर काय सांगायचं होतं अजून, हां तर या सगळ्या गुलाबी साड्या किती आहेत ते मला तुम्ही मोजून कमेंट करून नक्की सांगा, ठीक आहे. मी काही मोजल्या नाही आहे, आता तुम्हीच मोजा आणि मला कमेंट करून सांगा की सगळ्या गुलाबी साड्या त्या किती आहेत असं. ज्या ताई कमेंट करतील ना की किती साड्या होत्या गुलाबी असं, तर त्या ताईंचं मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सगळ्यांचं नाव घेईल आणि कोणी कोणी बरोबर उत्तर देईल. आता मी साड्या लावताना मोजून ठेवेल त्या किती साड्या होत्या असं, तर पुढच्या व्हिडिओमध्ये मी ज्यांनी कमेंट केली त्या त्या सगळ्या ताईंचं नाव घेणार आहे, ठीक आहे. तर चला मग भेटूया आपण पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला ते सांगा बरं का मला नक्की. आणि काल व्हिडिओ आला नाही त्याच्याबद्दल सॉरी, व्हिडिओ शूट केला गेला नव्हता म्हणून व्हिडिओ आला नाही. आणि काही शॉर्ट व्हिडिओ होते जे मोबाईलमध्ये खूप दिवसापासून पडलेले होते, पण त्यांना अपलोड करायचं जमतच नव्हतं, तर ते माझं काम चालू होतं. तर भेटूया आपण पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.